नमस्कार, मी सतीश गावंडे, सरदार ॲग्रिकेम या कंपनीचे प्रतिनिधी आणि माझा मोबाईल नंबर आहे 9923507412. आपण दर्यापूर तालुक्यातील येवदा या गावी आलेला आहोत आणि येवदा गावचे शेतकरी पण शेतात आहे. आपण या शेतावरती 20/9/2025 या दिवशी येऊन आम्ही दोघं, म्हणजे माझे मित्रच, आमचे प्रतिनिधी गणेश लहाने सर आणि मी स्वतः इथे येऊन एक पंपाचा आम्ही डेमोटेशनसाठी इथं ड्रिंचिंगला औषध दिलेलं आहे, खत दिलेलं आहे. दिलं ना खत आपण? तर त्यामध्ये आपण सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं फास्को गॅलेक्सी ॲग्रोस्प्रे असं NPK खत आपण इथं बुळात ड्रिंचिंगसाठी दिलं होतं. भाऊ, दिलं ना?
हो.
खताला पर्याय, रासायनिक खताला 50 किलोच्या खताच्या पोत्याला पर्याय म्हणून आपण आपलं लिक्विडमधलं आपण खत दिलेलं आहे.
होतं.
तर त्या खतासोबत आपण एक प्रोडक्ट आपलं pH balancer हे पण आपण इथे यूज केलेलं आहे.
हो.
तर त्यामध्ये किती तास ड्रिंचिंग झाले होते भाऊ आपले? 3 तास झाले ते.
4 तास झाले.
4 झालते ना? 1, 2, 3 आणि 4.
4.
4 तास झालेले आहे. आणि बाकीच्या क्षेत्रामध्ये यांनी इकडं खत दिलेलं नव्हतं. तर आपण या 4 तासाला ड्रिंचिंगमध्ये सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं लिक्विडमधलं फास्को गॅलेक्सी ॲग्रोस्प्रे सोबत pH balancer घेऊन एक पंपाचं डेमोटेशनसाठी इथं दिलेलं आहे. तर कशा प्रकारे रिझल्ट मिळाले ते पण आपण शेतकऱ्यांना विचारू आणि डोळ्यासमोर पण बघू. पहिले आपण शेतकऱ्यांचा परिचय घेऊ. भाऊ, सर्वप्रथम तुमचं नाव सांगा. नमस्कार.
नमस्कार, मी देवेंद्र शंकरराव लायळे, येवदा, तालुका दर्यापूर, जिल्हा अमरावती.
मोबाईल नंबर सांगा.
9970748563.
बरं भाऊ, आपण सरदार ॲग्रिकेम या कंपनीचं खत तुम्हाला म्हणजे फास्को गॅलेक्सी ॲग्रोस्प्रे, गॅलेक्सीमध्ये आपलं 60% पोटॅश आहे, फास्कोमध्ये फॉस्फोनिक ॲसिड 40% आहे, ॲग्रोस्प्रेमध्ये नत्र प्लस मायक्रोन्यूटन आहे, 6 प्रकारचे सूक्ष्म द्रव आणि नत्र आहे आणि चौथं प्रोडक्ट आपण pH balancer घेतलं.
हो.
तर हे एका पंपाचं तुम्हाला डेमोटेशनसाठी आपण इथं 4 तासाला दिलं. तर 4 तासामध्ये तुम्हाला कशा प्रकारे रिझल्ट दिसतात भाऊ? काय वाटते तुम्हाला या 4 तासामध्ये?
आपण ड्रिंचिंग केलं त्यावेळेस पासून फुलपाती जवळजवळ लागलं.
फुलपाती जवळजवळ लागलेला आहे.
गळण नाही आहे.
गळण नाही आहे.
आणि शेंडा पण समजा वाढलेला आहे.
शेंडा बी वाढलेला आहे. तर भाऊ, आपण इथं वळकण करून ठेवली होती. ज्या दिवशी आपण ड्रिंचिंग केली त्याच दिवशी आपण एका झाडाला बांधून अशी वळकण केलेली आहे, ते पण आपण बघू. तर रिझल्ट कसे मिळाले ते बघा पहिले. वाढ पण आहे या 4 तासामध्ये, थोडी वाढ पण झालेली आहे. या 12-14 दिवसाच्या कालावधीमध्ये वाढ पण झालेली आहे आणि एकदम फ्रेश झाड आहे.
वाढ पण
ग्रेनरी भरपूर झालेली आहे ना?
हिरवे आहे.
आहे ना हिरवे? कसे रिझल्ट वाटतात भाऊ तुम्हाला आपल्या या कंपनीच्या खताचे?
चांगले वाटतात.
चांगले वाटतात ना?
तर आपण ज्या झाडाला आपण बांधून ठेवलं होतं ते झाड पण बघू आपण, कशा प्रकारे वाढ झालेली आहे, कशा प्रकारे बदल झालेला आहे. हे ते झाड आहे. या शेवटच्या झाडाला आपण इथं बांधून ठेवलेलं आहे. हे पाय, बांधून ठेवलेली आहे वडकण. या 14 दिवसाच्या कालावधीमध्ये बघा, हे काढलेलं आहे फुटवा. दिसला? या फुटव्याला पाताची संख्या बघा, आहे जवळपास?
जवळपास आहे.
हा. आणि झाड बघा, हे फ्रेश एकदम पातं आणि बिलकुल कोणत्याही प्रकारचे याच्यावर रसशोषण करणारं कीटक नाही आहे. आहे?
नाही.
मावा, तुडतुडे, थ्रिप्स काहीच नाही आहे. एकदम फ्रेश झाड झालेलं आहे. आणि हेच बाजूचं तास बघा, या तासामध्ये फरक बघा. जिथं आपण ड्रिंचिंग केलेली नाही त्या तासामध्ये फरक बघा. या झाडं पूर्ण पिवळे झालेले आहे. दिसते तुम्हाला पिवळं?
हो, पिवळे आहेत.
आहे पिवळे. इथूनच इकडं फरक बघा आणि याच तासापासून इकडं फरक बघा कसा दिसतंय तुम्हाला. आहे ना भाऊ?
हो.
वाढ पण झालेली आहे.
वाढ झालेली आहे, फुलपाती जोड जोड लागलेला आहे, हिरवेगारपणा आहे, गळण नाही आहे.
हिरवेगारपणा झालेला आहे. तर तुम्ही सरदार ॲग्रिकेम या कंपनीच्या खताबद्दल समाधानी आहात?
हो.
बरं, तर तुम्ही जे इथं कपाशी लावणारे शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्यांना तुम्ही आपल्या या खताबद्दल काय सांगाल?
त्यांना हेच सांगतो की या कंपनीचं औषध ड्रिंचिंग केल्याने पाते जवळजवळ लागले, गळण नाही आहे.
गळण नाही आहे.
आणि हिरवेगार पण आहे.
हिरवेगार पण
आणि हे मारव.
वेळेची बचत झाली, पैशाची बचत झाली आणि रिझल्ट पण तुम्हाला खूप मिळालेले.
रिझल्ट चांगले आहेत.
तर ठीक आहे भाऊ, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. नमस्कार.
नमस्कार.